ओय भाड्या, जसा बाहेर गेला ना तसा बाहेरच राह. आतमध्ये जर आला तर तो हातापायावर कुऱ्हाड घालीन, नाही तर भाजी कापायची चाकू तर नळीवर फिरवून खाट केली म्हणी.
अरे बायका सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून वडाला फेरे मारत्यात, तू याच नवऱ्याला मारतेस. हे बघ कैले तांबे बिंबे मारू नका, डोकं बिकं फुटन. ए कैले, हा होता तुझा सकाळचा नाश्ता, आणखीन दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण बाकी. थांब मला टप्पा टाकून येऊ दे.
ले मार लावता साली. 50 मागितले, 50 तर काय दिले नाही, 50 जागी ठोके तर लय टाकले. परात काय, तांब्या काय, बेलले काय, हिच्या मायला बायको भेटली का अवदासीन भेटली, नुसतं काही बोललं की कुत्र्यावाणी वसकत राहती. हे अवघड आहे चिलप तू. राजू बा
काय झालं रे?
काय झालं रडायला हे नंतर सांगतो तुम्हाला, आधी काय शब्द आम्हाला. हे अवघड आहे बा राजू भाऊ, माणसाचं जीवन म्हणजे लय अवघड आहे.
काय झालं? बोला ना तरी, नेमकं झालं काय?
आ बायकोला मागितले 50, 50 तर नाही दिले, पण 50 जागी ठोकेले मारले. परात उलतान बेलनं. चला राजू भाऊ येतो.
बर बर. काय बुंगरी येत बाबा हे.
हे लंगडे याला काय पैसे मागू. आले आता बळी भाऊ, बलीचा बकरा तर ह्याच माणसाला बनीनं पडणार. अ बळी भाऊ इकडे इकडे, थांबा थांबा,
काय तिला काय काम होतं काय?
काही जास्त नाही बळी भाऊ.
लांब लय तोंडाचा वास आहे, जरा लांब उभं. बोला आता काय काम आहे?
भाऊ इतकं काही जास्त काम नव्हतं भाऊ. या पा
का दुखत काय?
दुखत पिकत नाही बाबा भाऊ.
मग
हे 90चा परत भाव आहे.
काय नाही त्याचा परत भाव. बापाने हे धंदे केले, तूच हे धंदे करायला लागलास. देणं सोडून लोकांना छाटा छाटी.
काही म्हणा भाऊ, हे धंदे सोडूनच द्यायचे, पण 50 रुपये द्या गाड्या.
50 नाही गड्या, 20 रुपये आहे तो माझ्याकडे.
द्या भाऊ, किती गवाय ना द्या भाऊ.
काय दे, काय द्या आणि काय नाही. भिकारीवाणी पैसे मागतच तू, तुलाच वाटते.
आज तर लय वाटते, पण काय करावा बाबा भाऊ.
काय बोलत हे? तू का लहान लेकरूस का काय? लय म्हातारा झालास तू. अरे काम कर ना, का ना कर.
बाई भाऊ, तुम्हाला खोटं बोलले.
ए यार थांब ना.
ए देवा, काय काय नाही केलं या माणसासाठी. यो माणूस माझ्या खोटं बोलतो. बाई भाऊ, आपला इतका जुना दोस्ताला असून माझ्या संग खोटं बोलले. चला बाई भाऊ, या तुम्ही.
अरे या तोंडावर आणखी मिसरून नाही ना. आणि दारू प्यायला लागले भांगीर छाप. अहो, असंच पाहिजे रे बाबा. जाऊ दे, आपल्याला काय करायचं.
काय झालं तिला समोर रडतो?
अरे काय सांगू ब्यासने तुला, बायकोला 50 मागितले 90 प्यायला, 50 तर नाही दिले, पण मरणाचा मारलंय.
एवढंच? चल 90 पाहतो तुला.
हात नका बा.
कमून?
अरे त्या जिजाची लय उधारी, ते जिजा लय हाणतय.
चल मी आहे ना तुला. राम राम तिचा एक क्वार्टर द्या ना उधार.
राम राम. पहिले उधारी दिली का?
देऊन राव, तिच्या बायकोने लय माल राव.
हा,
किती काय उधार घ्यायची?
1,500-2,000 रुपये उधारी. त्याच्याकडे 1000 रुपये आहेत, तो माझ्याकडे 2000 रुपये. आता दिले तर बरं, नाही तर मग आतमध्ये घेईन आणि असा मारीन. देणार एक नाही सांगा लवकर.
देऊन टाकू भाजीचा.
देव पैसे घेऊन या, नाही तर नीट घरी निघाय, थांबायच नाही इथं. निघा. जाता का येऊ? निघा.
आता काय करायचं?
माझ्याकडे आहेत बाबा 200-300. मी जिजाकडे जातो आणि 2 क्वार्टर आणतो, जंगलात जाऊ.
ही बघ घेऊन जा, मी इथं थांबतो.